या फळ्यावर आपण आता चार उदाहरणं मांडले आहेत. ही चार उदाहरणं आपल्याला पेपरमध्ये शाब्दिक रूपात पाहायला मिळतात. त्या उदाहरणामध्ये वीस टक्के नफा, तीस टक्के तोटा, दहा टक्के नफा आणि पंधरा टक्के तोटा अशा प्रकारचे गणित असतात. आणि खरेदी किंमत, विक्री किंमत नाही का, ह्या दोघांपैकी आपल्याला एक किंमत त्यांनी दिलेली असते, एक किंमत त्यांनी आपल्याला दिलेली असते. आता या उदाहरणामध्ये बघा, या उदाहरणात आपण विक्री किंमत घेणार आहे तर दोनशे चाळीस. बघा आता ही आपल्याला त्या गणितामध्ये दिलेली आहे, बरोबर. पण हे आपल्याला दिलेलं आहे का गणितात त्या नाही दिलेलं. समजा आता मी हे उदाहरण बघा असं वाचतो, एक शर्ट वीस टक्के नफ्याने विकला तेव्हा त्याची विक्री किंमत दोनशे चाळीस रुपये होती, तर त्याची खरेदी किंमत काय असेल असा प्रश्न आहे. तर आता बघा, आता बघा ही जी आहे ना शंभर ही खरेदी किंमत आपल्याला दिलेली का नाही, पण आपण माहिती आहे काय करू तर जनरली कोणत्याही वस्तू आपण किंमत नाही का शंभर धरायची आपल्याला. तर आणि मग आता याच्यावरून आपल्याला धरायचं की शंभरला वीस टक्के नफा म्हणजे कसं शंभर ही आकडा आहे की नाही, हा आकडा म्हणजे शंभर टक्के असतो, बरोबर. त्या शंभरचे आता वीस टक्के होतात वीस, मग आता हे वीस टक्के नफा व्हायला म्हणजेवर ती आपल्याला शर्ट आपल्याला विकायला लागेल एकशे वीस रुपयाला, एकशे वीसला. मग आता बघा, मग आता शंभरची वस्तू एकशे वीसला गेल्यावर वीस टक्के नफा व्हायला आहे आणि आपल्याला सांगितलेलं आहे की दोनशे दोनशे चाळीस रुपये आपल्याला आले तर तर मग त्या वस्तूची खरेदी किंमत काय असेल हे आपल्याला काढायचे, बरोबर. तर आता बघा की ही रक्कम, ही किंमत या किमतीच्या दुप्पट आहे. कोणी बोल नका, ही रक किंमत या किमतीच्या दुप्पट आहे म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन न गुणलं तर ही किंमत येते बघा, म्हणजे विक्री किंमत. तसंच इथं आपल्याला या शंभरला आपल्याला गुणावं लागणारे दोन न, म्हणजे आपली किंमत येईल आता बघा बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे एक बे. तर त्या शर्टाची खरेदी किंमत होती दोनशे रुपये आणि विक्री किंमत झालेली आहे दोनशे चाळीस, कारण वीस टक्के नफा आलेला आहे. हे आपण या ठिकाणी गणित केले आहे. आता पुढचं आपण गणित पाहणार आहोत. आता बघा बरोबर, इथं आपल्याला ही किंमत दिली होती, ही दिली होती गणितामध्ये. आता ह्या गणितामध्ये आपली किंमत बघा, जी दिलेली किंमत आहे ती आहे आता आपल्याला सहाशे. बघा मी आधी सहाशे घेतलेली आहे आणि ही किंमत आपल्याला दिली असती का नाही. इथं आपण समजू आता की एक जुनी लहान मुलाची सायकल, एक सायकल तीस टक्के तोट्याने विकली. ती सायकल सहाशे रुपयाला घेतली होती, तर कितीला विकल्यावर तीस टक्के तोटा होईल? म्हणजे आपल्याला ही इकडची किंमत आपल्याला काढायची, हां, हे आपल्याला काढायचं आहे. मग आता बघा, खरेदी किंमत आपण शंभर घेतली आहे, हे शंभरवरून आपण काढू की तीस टक्के आपल्याला व्हायचं आहे, तीस टक्के आपल्याला तोटा व्हायचा आपल्याला, तर ती वस्तू आपल्याला विकावं लागेल कमी भावाला. कमी म्हणजे किती? तीस रुपये कमी करायचे, शंभरमधून तीस गेले, सत्तरला विकावं लागेल. तेव्हा आपल्याला काय होईल? शंभरामागं तीस रुपये तोटा होईल. पण आपल्याला ती वस्तू सहाशेला भेटली होती, सहाशेला आपल्याला मिळाली होती, मग तिची आता विक्री किंमत काय असेल? तर आता बघा, ही ही किंमत या किमतीच्या सहा पट आहे, सहा, याला सहाने गुणल्यावर येते. तसंच आता आपल्याला आता काय करायचं, या स-, ह्या किमतीला सुद्धा आपल्याला सहाने गुणायचं. सहा शून्य शून्य सहा सत्तर बेचाळ. बघा इथे पुन्हा काय येईल? रुपये, इथं रुपये दिला आहे बरोबर. म्हणजे बघा की ती सायकल छोटी आपल्याला सहाशे सायकल चारशे वीसला विकल्यावर आपल्याला तीस टक्के तोटा व्हायला आहे. <coughs> बघा एका शंभरामागं तीस कमी व्हायले, तर याच्यात शंभर सहा बाऱ्या आहे, म्हणजे सहा सहा आपल्या सहा बाऱ्या तीस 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 कमी गेले, म्हणजे याच्यात आपले याच्यापेक्षा एकशे ऐंशी वर झाले, बरोबर का? कारण तीस आपल्याला जे आपलं नुकसान झाले, तीस नुकसान आपलं किती बाऱ्या होईल? सहा बाऱ्या होईल. एकदा तीस, दोनदा तीस, हे झाले तीनशे पर्यंत, तीनशे, चारशे, पाचशे आणि सहाशे पर्यंत. आता बघा बरं, शून्य तीन आणि तीन सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि तीन बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा तीन अठरा. म्हणजे बघा आपल्याला सहाशे मधून एकशे ऐंशी कमी आले आणि चारशे वीस आले. बघा हे इतकी रक्कम आपली आली, हे आपलं काय झालं नुकसान झालं एकशे ऐंशी रुपयाचं, ह्याला माहिती तीस टक्के तोटा झालं. आता ह्या गणितामध्ये इथं बघा, आता सांगतो तुम्हाला मी बरोबर की आता या, या ठिकाणची जी किंमत आहे हे खाली कशी, हां, तर आता बघा इथलची वस्तू बघा दहा टक्के नफा झालेला आहे.
कपाट बंद कर.
हां, आता आपण काय करू, तर ही किंमत आपण काढून घेऊ, तर की दहा टक्के नफा झालाय म्हणल्यावर ती वस्तू शंभरात दहा वाढून घ्यायची, एकशे दहाला विकली असेल. आणि आपल्याला त्या गणितामध्ये जर त्यांनी दिला असेल की बाबा नऊशे नव्वदला विकली, बघा नऊशे नव्वदला विकली म्हणले तर खरेदी किंमत कशी काढायची इथली, तर हे याच्या नऊ पट आहे. एकशे दहाला जर नऊ न गुणलं तर एवढं येते, इकडे याला पण नऊ न गुणा नऊ शून्य शून्य नऊ शून्य शून्य नऊ एक नऊ, तर त्या वस्तूची खरेदी किंमत नऊशे रुपये होती. आता पुढच्या गणित आपण बघू इथं. आता इथं बघा, आता आपण काय केलं होतं, ही किंमत दिली होती, इथं आपण ही किंमत दिली होती, ही काढली, इथं आपण ही किंमत दिली होती, ही काढली. इथं आपण आता काय करू तर हे बघा, हे आता इकडची किंमत आपण नाही का, अं, ही इकडची होतं. हा चला समजू का की बाराशे रुपयाची वस्तू आता कितीला विकावं लागेल? किती तोटा आपला? तोटा आहे पंधरा टक्के, बरोबर. तर पंधरा टक्के तर पाहिजे पंधरा टक्के तोटा घ्यायचा आपल्याला पाहिजे. तर आता शंभरातून पंधरा गेल्यावर किती उरतात? पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हा तर मग आता मग आता हे याची बारा पट आहे, शंभरची बारा पट आहे, बरोबर का? मग याची बारा पट करा, बारा पंचे साठला शून्य, हातचे आले सहा, बारी आठी चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी सहा नव्वद. तर ती वस्तू आपल्याला नऊशे रुपयाला विकायला लागेल. तुम्ही आता काय करा बघा, इथे बघा बाराशे मध्ये शंभर बारा बारा आहेत. तुम्ही काय करा, बाराशे मधून बघा बारा बारा पंधरा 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 रुपये कमी करा, म्हणजे ते होतात तीनशे आणि नऊशे आणि तीनशे बाराशे, म्हणजे आपलं तीनशे रुपये आपलं काय झालेले नुकसान झालेलं आहे. ही आपली आहे विक्री किंमत. आपल्याला हे दिली, ही किंमत आपण दिली होती, आपण ही काढली, इथे ही दिली होती ही काढली, इथे ही दिली होती ही काढली. असे चार गणित तुम्हाला शाब्दिक उदाहरणामध्ये येतात. आता समजा आपण, मी तुम्हाला सांगतो आता की याचे शाब्दिक उदाहरण कसे असते. हा इथं बघा, एक वस्तू आपण म्हणू एक कपाट, एक छोटं कपाट रुपये पंधरा पंधरा टक्क्याने विकलं. एक कपाट पंधरा टक्के तोट्याने विकलं तर ते जर त्याची खरेदी किंमत बाराशे असेल तर कितीला विकावं लागेल? तर ते नऊशेला विकावं लागेल. त्याचं उदाहरण पाहा इकडं, याचं आपण घेऊ तर की एक साडी, एक साडी दहा टक्के नफ्याने विकली, एक साडी दहा टक्के न नफ्याने दुकानदाराने विकली तेव्हा ती नऊशे नव्वद रुपयाला विकली गेली, तर तिची खरेदी किंमत किती होती? नऊशे रुपये. हे आपण काढलं बघा, म्हणजे हे दिलं होतं बघा, हे शंभर हे मात्र आपल्या कोणत्या गणितामध्ये दिलेलं नसते, ते आपल्याला याच्याहून घ्यावं लागते. नफा असेल तर वाढल, हा शंभरामध्ये तितका आकडा मिळवायचा, तोटा असेल तर शंभरामधून तितका आकडा वजा करायचा आणि मग हे आकडा किती पट व्हायलाय ते बघायचं, त्याप्रमाणे त्या किमती काढून घ्यायच्या. विक्री किंमत दिली असेल तर खरेदी किंमत काढून घ्यायची आणि खरेदी किंमत दिली असेल तर विक्री किंमत काढून घ्यायची.